सोलापूर महानगरपालिकेच्या एकशे दोन जागांचे आरक्षण आज मंगळवारी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आलं. या आरक्षणात पन्नास टक्के जागा म्हणजेच एकावन्न जागा महिलांसाठी राखीव केल्या आहेत. प्रस्थापित नेत्यांसाठी आरक्षण अनुकूल राहिले असून भाजपचे Kiran Deshmukh, कोठे परिवार, Chetan Narote, Amol Shinde, Vinod Bhosale, श्रीदेवी फुलारी, नागेश वल्याळ, आनंद चंदनशिवे, Jaykumar Mane, बाबा मिस्त्री, किसन जाधव यांच्यासाठी आरक्षण फायद्याचे ठरलं आहे. परंतु माजी उपमहापौर Rajesh Kale आणि Shiva Batliwala यांना अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. प्रभाग चोवीस मध्ये अनुसूचित जमाती महिलेसाठी आरक्षण झाल्याने काळे यांना आणि अनेक वर्षे सभागृहात प्रतिनिधित्व करणाऱ्या बाटलीवाला यांना अडचण निर्माण झाली आहे. आरक्षणानंतर महापालिकेत काही नव्या चेहऱ्यांची एंट्री होण्याची शक्यता आहे. कोठे परिवारासाठी तीन प्रभाग सुरक्षित असून कुटुंबातील सदस्य कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. माजी आमदार दिलीप माने यांचे बंधू Jaykumar Mane यांचेही महापालिकेत प्रवेश सुरक्षित झाला आहे.